आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
काजूवाडी येथे आपल्या मातोश्रींच्या स्मृतिदिनानिमित्त अलोक गायकवाड यांच्या पुढाकारातून आरोग्य शिबिर संपन्न. खोपोली शहरातील काजूवाडी येथे आपल्या आईच्या आठव्या स्मृतिदिनानिमित्त मोफत वैद्यकीय शिबिर अलोक गायकवाड यांच्या पुढाकाराने ठेवण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांनी मोठा प्रतिसाद देऊन आपली शरीराच्या विविध तपासण्या करून या शिबिरात सहभाग घेऊन सामाजिक कार्यकर्त्या कैलासवासी लता दत्तात्रेय गायकवाड यांना श्रद्धांजली वाहिली आहे. या शिबिराला आमदार महेंद्र थोरवे यांनी भेट देऊन शिबिराची पाहणी केली आहे. खोपोली शहरातील काजूवाडी या भागात सर्वसामान्य गरीब कुटुंब वास्तव्य करीत असून दैनंदिन जीवनात काबाड कष्ट करीत असताना आपल्या आरोग्याकडे न कळत दुर्लक्ष करीत असल्याने येथील अलोक गायकवाड यांनी लायन्स क्लब युवा मंच पा पाटणकर चौक, आमदार महेंद्र थोरवे युवा मंच, कमला रेसिडन्स व काजूवाडी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या मातोश्री लता दत्तात्रय गायकवाड यांचे आठ वर्षापूर्वी निधन झाले तेव्हापासून आपल्या मातोश्रीच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने आरोग्य शिबिर आयोजित करीत असतात. रविवारी काजूवाडी येथील आदिवासी जिल्हा परिषदेच्या विद्यालयातील विद्यालयात येथील नागरिकांसाठी आरोग्य शिबिर आयोजित केले होते. या शिबिराचे उद्घाटन काजूवाडी ग्रामस्थांचे अध्यक्ष काजूवाडी ग्रामस्थांचे अध्यक्ष नितीन जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मंगेश गायकवाड, आशिष केलजी, अमर बोराडे, तेजस जाधव, लायन्स क्लबचे अध्यक्ष दीपेंद्र भदोरिया तसेच शैली मेहता, चेतना केजरीवाल, अजय पिल्ले, कल्पेश शहा, अपोलो हॉस्पिटलचे डॉक्टर पाटील व सहकारी आयोजक अलोक गायकवाड, ऐश्वर्या गायकवाड तसेच शारदा गायकवाड, मनीष गायकवाड, काजूवाडी ग्रामस्थ उपस्थित शिबिराचा शुभारंभ केला. यावेळी या शिबिराला आमदार महेंद्र थोरवे यांनी भेट देऊन लता गायकवाड यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी माजी नगराध्यक्ष सुनील पाटील, राजू गायकवाड, महादू जाधव, नितीन पवार, संदीप पाटील, दिनेश थोरवे हे उपस्थित होते. या शिबिरात अपोलो हॉस्पिटलची टीम टीमने ई सी जी, रक्तदाब, शुगर, डोळे तपासणी, हाडांची तपासणी तसेच मणक्याची तपासणी आदी तपासण्या केल्या. या शिबिरात एकशे दहा नागरिकांनी लाभ घेतला आहे.
लायन्स क्लब ऑफ खोपोली तसेच अपोलो हॉस्पिटल, युवा मंच पंचपाटणकर चौक, आमदार महेंद्र थोरवे युवा प्रतिष्ठान व कमला रेसिडेन्सी व काजूवाडी ग्रामस्थाच्या वतीने जे महाआरोग्य शिबिराचं जे आयोजन केलं होतं, त्या आयोजनामध्ये प्रथम तर आलेले सर्व अपोलो हॉस्पिटलची टीम तसेच लायन्स क्लब यांचं मी हार्दिक स्वागत आणि त्यांचं मनापासून आभार मानतो. तर त्यांनी आपल्या वेळात वेळात येऊन इथं लोकांना जे सहकार्य केलेलं आहे, नाही बोललं तरी पण आज शंभर लाभार्थी इथे येऊन त्यांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. तर सर्वांचं जोरदार टाळ्यांनी पहिली गोष्ट स्वागत करा आणि एवढं चांगलं कमी वेळामध्ये एवढं चांगलं कार्यक्रम आपण केला. तर मी विनंती करतो की आमच्या आयोजन कमी कमिटीचे जे सदस्य आहेत त्यांनी येऊन पुढे येऊन या सरांचा सत्कार करायचा आहे. तुम्ही काय बोलले?